घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. खानापूर तालुक्यातील ६४ ग्रामपंचायत सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय, VITA येथे बुधवार दिनांक २३ एप्रिल रोजी घेण्यात येणार असल्याचे तहसीलदार योगेश टोंपे यांनी जाहीर केले. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व खुल्या प्रवर्गातील आरक्षण सोडतीनंतर लगेच वरील प्रवर्गनिहाय महिलांसाठी आरक्षणाची सोडत काढण्यात येणार आहे. ही प्रक्रिया तहसीलदार VITA यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. या महत्त्वाच्या प्रक्रियेसाठी सर्व लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने सदर ठिकाणी उपस्थित राहण्याबाबत टोंपे यांनी आवाहन केले. Bureau report, 7 Star News.